सुस्वागतम, सुस्वागतम.
नमस्कार मित्रांनो, मी उमेश परब आणि Omi baba vlog मध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत असा. तर आपण आमच्या रोहित शेठसोबत. तर मित्रांनो, शिमग्याचे दिवस चालू असत आणि मांडावरती तमाशाचा कार्यक्रम चालू आहे. तर आज असा चौथो दिवस आणि रोहितची ड्रेसिंग बघा. रोहित आमचं नाटकात काम करता आणि रोहितचं पण चॅनल असा, रोहित कदम म्हणून. तर त्याच्या पण चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आता रोहितचं तुमका डान्स दाखवतोय थोड्याच वेळात, तर चला.
सकया धरिते तुमच्या.
फिरांग काय?
तर गाववाल्यांनो, आता आमच्या गावातलो सुरेश भाई, सुरेश रासम, चांगलो सोंगाडी आहे आणि तो आता सॉंग आणता. तर चला बघूया सुरेश भाईचं सॉंग.
काय गेलास काय?
जीव बोललो.
अरे बाप रे माझ्या.
नको बाबा, नको जन्म नाही रे बाबा, या पोरांनी ना हात नको जन्म केले, नको जन्म नाही. म्हातारो म्हणत नाही, कोतारो म्हणत नाही. भले माणूस ते चेष्टा, चेष्टा. आता माहिती काय सांगू?
येताना एवढी घाई कशी झाली?
काय कसली घाई? आता मांडा यायचा म्हणजे आपलं बाहेर पडलं. सो, सो, सो येतोय. आणि बाबा, मग ते उंच बरोबर त्यांच्या घराकडे थंय इल्लं. थंय इल्ले आणि माका बाहेर तर उभो होतो, जेवण बसलेलो खाली. पण ताता नुसता लाश खो. तर मी म्हटलं मांडा जाते. म्हटलं मांडा जाऊन म्हटलं बघून येतोय काय केलंय. तुम्ही बाबा बघ. आता म्हणता, आता न्हू तुमका मांडा लवकर पोचायचा हा. तर म्हटलं बाबा लवकर पोचायचा, तर लवकर गेलं का बघितलं लवकर घरात जायचं.
बरोबर, बरोबर.
मग लवकर पोचायचा तुमका. तर म्हटलं हो, मी आपलं उभं होले, म्हटलं भलो, म्हटलं गाडी बिडी घेऊन बाबा सोडतो लोक का. तर मी आपलं उभो. आणि माका माका लवकर आता कसे पोचतात ते बघा. आणि म्हणजे लवकर पोचायसाठी माझ्या कुत्रो पाठी लागला पाहिजे. काय हे पण ते
चावट, चावट पोर.
कुत्रो पाठी लावला. पोचला लवकर
अरे, आता म्हाताऱ्या जीवाक किती
म्हाताऱ्या जीवाक किती वाला आणि काय? पोर असेल तर काय सांगू तुका? माझं बाकी काय सांगू? बाकी मला सगळा बरं. काय, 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 काय नाही, बाकी. काय ऐकलं? बाकी मला सगळं बरं. काय सांगू तुका? नंतर ना, हा?
काय झाला काय?
कसला काय? कसला काय ना?
कशी काय?
बरं का म्हणतं?
मी म्हणतोय, तुझा एवढी घाई आता तुला म्हणजे घाई घाई असं झाला काय?
झाला. झाला काय, म्हाता मांडार येवचा होता तर म्हाका असं मी पोचले. बाकी माझे ऐकलं.
ना बरं.
बाकी काय? माझा एकटो जीव झाला की म्हाता बाकी कोण नाही माझे.
कोण, कोणच नाही, हा?
बाकी कोण नाही बाबा.
बायको बिराड
बायको बिराड बघला नाही बाबा, बाकी
हा?
बायको नको काय, नको
काय, काय झालं? झाला काय?
माझाच कर्म काढला रे, म्हणजे
काय, काय, काय झाला काय?
माझाच कर्म काढला.
अरे रे.
म्हातारे एक माझा दमू ऐकलं.
हा.
म्हातारे एक दमू रातभर खोका.
हा.
काय, काय, काय?
हा.
म्हटलं सकाळी मी आपलं उठलं.
हा.
आणि म्हटलं, डॉक्टरकडे दाखवून आणू.
हा.
म्हणून घेऊन गेलो फोंड्यात.
हा.
फोंड्यात गेलो.
डॉक्टरांनी तपासलं बिपासले आणि औषधाची एक मोठी बाटली दिली. बाटली दिली आणि माका आणि म्हणजे औषध द्यायचं रात्री झोपाच्या आधी. म्हणालो, पण काय करा, औषध द्यायच्या आधी मात्र चांगली हलवून घ्या.
अरे बापरे, मग
हलवून घ्या आणि फ्रेश येता का?
अरे बापरे.
अरे बापरे. आता आपली रात्री जेवली खावली आणि झोपाची आणि आडवी पडली गो, माझ्या रात्री औषध नाही होता. हा? काय मिळत आता आणि बाबा बाटली हातात घेतलेली, भरून गेलं औषध. औषध भरून गेलं, माझ्या लक्षात दिला डॉक्टरांनी हलवून.
म्हणजे हलवून, हलवून.
हलवून म्हणजे म्हातारी झोपली तिका ती हलव, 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 म्हातारी हलवून, हलवून म्हातारी फेस येत हलवून. बाबा, तू औषध भरून गेलं तर म्हातारी मेली.
काय करणार?
काय सांगतो? मग
अरे पण डॉक्टरांनी तुका औषध आणून देऊक सांगले.
आज वायटाली पण जमले म्हणजे काय झालं आता म्हटलं हलवून जाऊ चालेल म्हणून मी फेस येत हलवलं. म्हातारी मेली. अरे म्हणजे तुका बाटली हलवूक सांगितलं. बाबा, बाबा, कुठे कंडिशन? अरे बाबा, अशा पद्धतीने मेली. बाकी माझं ऐकलं. दोन चेडवा बाबा, दोन चेडवा.
दोन चेडवा?
दोन चेडवा.
लग्न झाली?
लग्न झाली. एकान फेसबुक काढला, एकान इंस्टाग्राम काढला.
अरे बाप.
म्हटलं बाबा,
म्हणजे वाचलं तुझे. पैशाचा टेन्शन नाही.
पोराने गाजवल्याने माझ्या पोराने. काय करतो आणि आता काय ते बंद ते भुगतं, माझा आपला कर्मी पार पाडलं. बाबा, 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 बाबा. अच्छा, दोन चेडवा काय केलं? बाकी माझा सगळा बरा जिला आणि बाबा.
काय?
फ्लॅट घेतल्या विरारला.
अरे वा वा, चांगलं काम केलं हा.
बाबा, फ्लॅट घेतल्या. माका म्हणाले, बाबांनी यावा, बघून जावा म्हणून बोलावले. आणि बाबा गेलं, गेलं, गेलं आणि गेलं, बघतोय तो माका घेऊन गेलो.
हा.
खाली गणपती बोललो तेव्हा माका घेऊन गेलो.
हा.
आणि बाबा बघलंय तर ह्यांना काय तर सगळा लायटिंग झॅकपॉट केले. झॅकपॉट सगळा लायटिंग केले आणि म्हटलं, या काय रे? हिला म्हणजे काहीतरी केलं बाबा, मुंबई माका समाधान वाटलं.
समाधान. मग आपल्या पोराला अभिमान वाटला. अभिमान, अभिमान वाटला.
माका वाटला. आणि म्हटलं, बाबा, मी आपलं थंय गेलो. म्हटलं, आता 4 दिवस बोलवलं तर हवायचा. आणि म्हटलं, जायचं. बाबा, जिला सोडून सांगा. म्हणून बाबा ते म्हटलं, जागा तिगडी पडली, बाबा, झोप कसली आता?
नाही, नाही.
असं नाही, आता फ्लॅट कसले आणि काय कसले? आणि बाबा, देतो माझं सगळं जागो. जागो आणि मग रात्री मग माका लघवी व्हायचा. जागो लघवी, का लघवी? मी आपलं काय करायचो? कशा जोरात जाऊ? मी आपलं उठायचो.
हो.
उठायचो आणि भीती धरून जायचो आणि बाथरूम काय केलं त्यांचा, बाथरूम केलं त्यांचा. अरे लय भारी. अरे मी आपलं जायचो, दार उघडायचो, दार उघडं काय लाईट पेटली, दार उघडलं काय लाईट पेटली. मी आपलं उचललं, मी करायचो, परत दार लावलं का लाईट बंद. औषध खावा
आणि हवा गार गार यायची हवा.
का झिला काय म्हटला माझ्या केल्या. अशा पद्धतीने मी 2-3 दिवस असो रातभर जातो येतो, 2-3 दिवस फिरून भरले. आणि पुढच्या वर्षी माका म्हणते, बाबा म्हणजे तुमका झोप लागत नाही रात्री बाबा, अशें का? म्हटलं नाही गो, माका रात्री लघवी खट्यान मी आपलो पण माझ्या झिलान माझी सोय व्यवस्थित केलेली आहे. मी आपलो जातो, दार उघडले का लाईट पेटता, मी मुती करतोय आणि दार लावले का लाईट बंद. म्हटलं काय करता काय तुम्ही? 2-3 दिवस झाले, तुम्ही काय करता तुमका कळता? हो, तुम्ही फ्रीजमध्ये जाऊन मुतता. म्हटलं, ह्या काय कंडिशन? मी आपलं म्हणतो, दार उघडला, लाईट पेटला, मी आपलो मुततो. आणि दार लावला नाही. मी म्हटलं आपला झिलान माझी वेगळी सोय केलेली. कोण म्हणता तुम्ही फ्रीजमध्ये मुतता, नशीब म्हटला मुततोय. अहो बघा, दुसरा काय झाला असता तर म्हणणार होतो, व्हॅनिला आईस्क्रीम कोणी ठेवला? बाबा, अशी यांची मुंबई दैनिक जनमन. आणि बाबा काय सांगावं होता आणि काय रे बाबा, हे पोट धड करून देणारे काय म्हातारे, त्या म्हाताऱ्याक पोट धड करून देणारे न ऐकलं.
काळजी कर.
बाबा, अरे काका आता होते काय आता माका अरे आता हे मांदार येवचा होता ना, तर बाबा त्या ओमकार दयाक सांगलं, त्या सगळ्या बंटीक सांगलं, पाहिजे माका मांदार थंय सोडा, मांदार सोडा. म्हणजे एक कोण तयार नाही बाबा. म्हाताऱ्याची म्हणणे का कदर नाही, कदर नाही. अरे त्या दिवशी निवडणुकी 2 महिने पूर्वी होती का? आता सकाळी गाडीवर जाणार माझ्या तात्यानं तुम्ही माझ्याच गाडीत बसायचा, तात्या तू माझ्याच गाडीत बसायचं निवडणुकीच्या टायमात. आता कोण विचारता? आता तात्या बोलतो सगळे सोडू कोण ना बाबा. त्या दिवशी माझा फोन इलो एका परत कॉलेजला पोर आता म्हणता रात्री फोन, तुम्ही माका फोन करता आणि माझ्याबरोबर घाणघाण बोलता, माका तुम्ही त्रास. हो म्हटलं, झाला काय तुझा? कोणाक फोन केलं तू? तुम्ही रात्री माका फोन करतास आणि माझ्याबरोबर काय बोलत राहता रात्री. हो म्हटलं, झाला काय बाजूचा? मी किती माझा वय काय? माझा आता 75-80 वय दिला माका. ह्या वयात मी तुका काय कॉल केलं दिसतलं सांग माका तू. ह्या वयात जास्तीत जास्त मी मिस कॉल देऊ शकतो. अरे बाबा, म्हणजे पोरांका सांगा कोण मी काय बोला तो. हा? त्या दिवशी असं वाईट झाडात चढलं, झाडावर चढलं आणि बाबा म्हटलं आता वाईट पाना काढूची होती, ऐकलं, आमनीची पानं काढूची होती. मी झाडात चढलो. तसं होतो पांडू मानतो यांचो, पांडू पटेल यांचो जीत.
त्याका परत कोणीतरी घेतल्याने थंय येऊन बसलो झाडाखाली. आता तरी बसलो आणि महाराजा काय सांगू तुका, मी आपलं वरना बघतो. हो, यांचा सोनू मोनू जानू पिल्लू पिल्लू टुकलू काय का बाबा काय म्हणत नाही काय. मी म्हटलं कोणाचा माणसाचा पोरांना ना का कुत्र्याचा आणला औषध खावा. आणि बाबा तो ह्याला सांगतो, जानू माझा हात दुखतोय ग, हात दुखतोय. मग असा हात हातात घ्यायचा आणि मग करायचा. आता बरं वाटतंय, आता बरं वाटतंय. ह्यो सांगता आता बरं वाटलं, आता बरं वाटलं. मग परत ह्यो म्हणता जानू जानू माझं डोकं कालपासून दुखतंय ग. मग ता परत असा याच्या डोक्याच्या याच्या करायचा, आता बरं वाटतंय, आता बरं वाटतंय, हा आता बरं वाटतं. म्हणजे चार पाच रोग असे त्यांना बरे केल्यान बाबा झाला. औषध खावारान टापकन उडी मारली, टापकन वरनं उडी मारलं. म्हटलं आता ही संधी सोडता तो बाय म्हटलं तुला काय हा काय तुझ्याकडे, ते म्हटलं तुझ्याकडे हा काय, म्हटलं काय ह्याचा मगापासून ह्या दुखता म्हटलं तर ता बरा करतो, ता दुखता म्हटलं तर माझा यात म्हटलं वाय काय होता तुझ्याकडे औषधी दिसतं आपलं होता. माझा म्हटला एक आजार जरा बरोबर करतोस तो बरं होतो. तो म्हणता काय झाला तुमका आजोबा? माका बाई मुळव्या झाला. तेवढा आणि बाबा अशा पद्धतीने पण नाही बाबा या पोरांनी जगात दिलेलं ना.
पण महाराजा तू आता घर दिलं ना ते टेस्टी होते, मस्त होते, छान होते.
आवडले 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 बरं, आणि खा.
आवडले आवडले, हा घर आवडले. हा नाही बदल बदल. अरे अरे काय नाही घर पडले, सुंदरच घर.
काय नाही काय ते अरे पाणी दे पाणी
पण खाऊन बघ, खरोखर घर चांगले. मग खाऊन बघ, घर सुंदरच आणि गोड लागतं.
दे शिशित पण म्हणतात
तू का तू बघ का मग घर, अरे घर खरोखरच चांगले.
नाही आणलं काय काय त्याच्या सांगासारख्या काय माझा कसा माझ्या ना माझ्या माका देव घेऊची माका आवड पहिल्यापासून काय ना हात माझो वर काय.
एवढं घर हा नाही म्हणजे वर आता वर वर आता वर वर.
तर माझा कसा आता मुंबईतून जिल्हा आमचो इलो ना तो बांधको इलो वाडीतलो त्याच्याकडे गेला चॉकलेटा पाठवून दिला बाबांना चॉकलेट आवडतं म्हणून घेऊन जा. तर बाबा म्हटलं ठीक आहे, ती चॉकलेटा भितूर कर आणि वरती चॉकलेटा होती माझ्या दादा म्हणजे पण लागतं नगर कोण खाता आणि काय करता. मी आपलं तू तोंडात टाकायचो चॉकलेटा चिगळ सगळं थंय आणि ते मग घर गावचं ते आपल्या बाजूकडून कोण गावलं
अरे पण ओले होते तेव्हा ते ओले कसे अरे ओले कसे
नको नको चॉकलेटा चॉकलेटा चाकतं चुकतं आणि आपलं घर उडतं ते आपल्या ठेवते तुझ्या कोणी होतं त्याच्या
म्हाताऱ्यान फसवलं रे.
म्हाताऱ्यान फसवलं म्हणजे आपण खाऊन आमका दिल्या रे.
आणि
लवाट
हा, लबाड, लबाड, लबाड.
अशी कंडिशन बाबा, काय सांगावं होता.
हा?
झाली तेवढी सेवा भाव झाली.
एक नंबर सुरेशभाईचं सादरीकरण. तर गावाल्यानो, व्हिडिओ तर झालो असा आणि आजचो तमाशा झालो. त्याचा व्हिडिओ कसं वाटलो तो कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर कोण नवीन असेल त्यांना सबस्क्राईब करा. तर चला भेटाया अशाच एका नवीन व्हिडिओ. Bye bye.